पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित GKS कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवलीची 22 जुलै 2012 या दिवशी स्थापना झाली आहे. महाविद्यालयास 13 वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आहे. GKS कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खडवली अंतर्गत श्रीमती कविता शिकतोडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BL Jadhav sir, उपप्राचार्य श्री प्रशांत तांदळे सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विकास सावंत सर, उपप्राचार्य श्री शफीक शेख सर यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया बांगर मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना प्राध्यापिका रसिका लोकरे मॅडम यांनी सादर केली. महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा प्राध्यापक प्रशांत तांदळे सर यांनी दिला. तसेच प्राध्यापक घरत सर, प्राध्यापक सावंत सर, प्राध्यापक शेख सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व मार्गदर्शनातून सांगितले. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापिका नीता वाघ मॅडम यांनी केले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांना संस्थेमार्फत भेटवस्तू देण्यात आली व वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास विद्यार्थी व कर्मचारी वर्ग अत्यंत उत्साहात सहभागी झाला होता. सरते शेवटी या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mumbai.
आतापर्यंत जवळजवळ 13 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक विद्यार्थी आले, अनेक विद्यार्थी गेले. या क्षेत्राने, संस्थेने फक्त विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास न करता त्यांच्या विविध क्षेत्रामध्ये त्यांना सकस व सुदृढपणे वाटचाल करता यावे यासाठी अनेक प्रकारे मदत केलेली आहे. त्यांचा फक्त शैक्षणिक विकास न साधता बौद्धिक विकास साधण्याचं कार्य हे GKSने केलेलं आहे. आतापर्यंत आपले जे विद्यार्थी आहेत ते बरेचसे चांगल्या ठिकाणी चांगल्या पोस्टवर पोहोचलेले आहेत. आपली ही जी संस्था आहे ती फक्त शैक्षणिक कार्य न करता विद्यार्थ्यांच्या मार्फत विविध प्रकारचे कार्य त्यांनी हाती घेत आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण स्थापन व्हावं. तर मी आता आपल्या कॉलेजच्या प्राचार्य तांबे सर यांना विनंती करेन की त्यांना तुम्हाला मार्गदर्शन देतील.
अशा आपल्या मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा आज 13वा वर्धापन दिन. ज्याप्रमाणे आपण आपला जन्मदिवस दरवर्षी साजरा करत असतो, त्याच पद्धतीने संस्थेचा आज जन्मदिवसाचा हा आनंद मंगलमय क्षण आहे, तो म्हणजे वर्धापन दिन. हा दिवस म्हणजे फक्त एक स्मृती नव्हे, तर संस्थेचा कर्तृत्वाचा सन्मान आणि भविष्यातील वाटचालीची नवी प्रेरणादायी दिशा आहे. संस्थेची स्थापना 2012 साली झाली. त्या